मी आर पी I Athawale गटाचा तालुका अध्यक्ष विकी तायडे आपणाकडे खुलासा मागण्यासाठी आलो आहे की आज जे सकाळी मी आपली एक बातमी माझ्या वाचण्यात आली की आपण आठवले गटातनं वंचितमध्ये प्रवेश केलेला आहे, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
बोला कार्तिक.
आमच्याकडे काल बादल मसाने आले आणि त्यांनी सांगितलं की बुवा वंचितचे माणसं येत आहे, आपल्याला त्यांना भेटायचं आहे. आमच्याकडे असं काही न सांगता आम्ही सगळं जमा तिथे जमा झालो आणि त्यांनी फक्त आम्हाला माहिती दिली की बुवा आपल्याला बाळासाहेबांना मतदान करायचं आहे. दुसरं काही माहिती नस माहिती नसताना आम्हाला असं सांगण्यात आलं नाही की बुवा तुम्हाला आठवडे आठवले गट सोडणं पडेल आणि वंचितमध्ये यावं लागेल. आम्हाला ह्या गोष्टी काहीच माहिती नव्हत्या. ह्या आमच्या त्यांनी बिनमाहिती न्यूज दिलेली आहे.
बोल प्रदीप.
आम्हाला काय बोलवायला आले, आम्ही साध्या मताने गेले.
हां,
त्याला काय त्यानं रिकामे धंदे केले आमच्या नावाचे हे करून उलट.
म्हणजे तुम्हाला असं सांगितलं नाही की बा तुम्ही आठवले गट सोडून वंचितमध्ये येत आहे असं म्हणून?
नाही नाही, गटाचा विशेष केला नाही त्यांना,
गटाचा विशेष नाही झाला.
हां हां, फक्त मतांसाठी आले की बा मला मत मतदान करा म्हणून.
गटाचा विशेष नाही केला. हां, आम्ही मतदानाचा समजले बुवा की वंचितले मतदान करा म्हणून.
हां, आणि मग तुमचं असं त्यांनी दिशाभूल केली एक प्रकारची.
हां,
दिशाभूल झाली.
आम्हाला असं वाटलं बा समाजाच्या माणसं बोलवता जाऊ.
हां हां,
ते कसं सर्व सर्व सर्व
मग आता तुमचं काय म्हणणं आहे? आज तुमचे काय म्हणणं आहे?
आम्हाला नकोच आहे, आम्हाला आठवले गटातच राहायचं.
आमचं म्हणणं आठवले गटातच राहू आम्ही, आम्ही वंचितमध्ये जाणार नाही.
हां,
आम्ही कुठे जाणार नाही.
ठीक, ओके.
हे आमची सर्वांची दिशाभूल केली त्यानं.
आम्ही आठवले गटात राहू, आठवले गटामध्ये आहे, आठवले गटामध्येच राहू.
बस.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.